आपण आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी काहीही करतो ना, म्हणजे एखादे आईवडील आपल्या मुलांच्या आनंदासाठी काय काय करू शकतात काही सांगू नाही शकत. स्वागत आहे नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये आणि चिल्ड्रन्स डे स्पेशल हा ब्लॉग आहे. आपण लहानपणी असताना असं आपलं स्वतःचं घर, भांडीकोंडी असं आपण सगळेजणच खेळलं असेल, पण आजकालच्या मुलांचं वेगळंच काहीतरी असतं. आम्हाला हे असं हवं आहे, ते तसं हवं आहे. तर मुलींची खूप दिवस झालं इच्छा होती की आम्हाला एक बार्बीचा टेंट हाऊस घेऊन देशील का, त्याच्यामध्ये आम्ही आमचं छोटंसं घर सजवतो, खेळणी वगैरे घेतो. तर असं त्यांचं खूप दिवस झालं म्हणणं होतं. तर चिल्ड्रन्स डे आला होता, तर त्याच्यासाठी हे गिफ्ट मी मागवलं होतं आणि ते बघून त्या एवढ्या खुश झाल्या होत्या, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि मग माझ्या मिस्टरांनी मी ते जोडून घेतलं आणि हा सगळा आमचा कार्यक्रम रात्री 12:30 वाजता चालू होता की त्यांना तो जोडायचाच होता आणि आलेला दुपारीच, पण मी त्यांना दाखवलं नव्हतं. पण रात्री बाबा आल्यावर त्यांनी हट्ट केला आणि बाबांनी तो लगेच पूर्ण केला. आणि आपल्या वेळेला होतं का हो असं कधी? आणि आपल्या मुलांची काय अपेक्षा असते, अशाच छोट्या छोट्या वस्तू दिल्या तरी त्या त्या त्याच्यामध्ये हॅप्पी होतात. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपल्याला तर इतका आनंद होतोय, इतकं चांगलं वाटतं की चला मुलांची आपल्या हौस होते. आणि अशाच छोटे छोटे वस्तू जर का आपल्या मुलांना आपण दिल्या आणि आपल्या मुलांना आपण जरासा थोडासा वेळ दिला तरी ती खुश राहतात. आणि ह्या एवढ्या खुश झाल्या होत्या आणि लगेच मग त्या जाऊन बसल्या, बोलत होत्या की रात्री आम्ही ह्याच्यामध्येच झोपणार आणि त्या खूप आनंदी झाल्या होत्या. आणि तुम्ही काय केलं चिल्ड्रन्स डे स्पेशल, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.